गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विस
वेद्या, अरे बाप रे, तू तर झोपलाय बाबा. उठ ना बे, तू तर भला राजा माणूस आहे राजा.
बस झोप्याचंच काम आहे, रात्रंदिवस झोप झोप, दुसरं काहीच नाही.
काय च्या माया बिन डोक्याला ताप देता.
अरे तुम्हाला राजा काही क्लास पास कर, एमपीएससी एमपीएससी चे क्लास कर.
करू रे बाय हातचा खेळ आहे. नोकऱ्या फोकऱ्या लागतच राहती. नोकरी करायसाठी आहो का मी?
असं म्हटलं जमते का मग?
पन्नास जण नोकरीवर ठेवतो, पन्नास जण.
नाही ना, काही काहीतरी करा लागते. घरी बसून खाल्ल्यान जमते का फक्त?
अरे हुट, माया डोक्याला ताप देऊ नका. पहिले रोजचं कटकट आहे तुमची. सकाळी उठलो की झोपला जायचं काय, काही कामं धंदे कर, दोन टाइम खातो, मग दुसरं काय करा लागते सांगा.
मग असं घरच्याच्या भरोश्यावर किती वेळ राहणार आहे आपण? काही ना काही कमवा लागेल ना आपल्याला पुढं
ते पाहू पुढे पाहू ते आता सांग.
आयतच आयतच भेटेन का सर्व?
जासाठी. हा
आयतच भेटेन का?
तुम्ही जा बाबा.
काका, याले क्लास तर करायला लावा एमपीएससी चे.
अबे क्लास क्लास करायला काही हरकत नाही. क्लास करायला एक तर पुण्याला पाठवावं लागते.
हम्म.
तर इकडे शेतकरी म्हटल्यानंतर परिस्थिती नाही, म- भाव नाही, काही नाही, काही नाही.
हम्म, हम्म.
अमरावतीला पाठवले होते, ते पाठवून पाहिलं परिस्थितीत गेलो का तालुक्याच्या ठिकाणी का काय तालुक्याच्या ठिकाणी?
हा.
अबे दहा दहा वर्ष तेनच म्हटलं ते एमपीएससीचे परीक्षा देऊ देऊ गाणं घासल्या, त्यांचंच तर काही भलं नाही झालं. तर ते नोकरी म्हणून लागली नाही म्हणून ते क्लास घेऊन राहिले.
हम्म.
मग क्लास घेणारे सर्व्हिसवर लागले नाही आणि ते तिथं शिकून राहिले. काय लेकरं शिकतील भाऊ रे? असा वांदा आहे ना.
बरोबर.
काही नाही, एकदा पोटाला काय पाहिजे? दोन टाइमचं खाणं पाहिजे माणसाला.
हम्म.
दोनशे रुपयाच्या वरती काही खाणं पाहिजे काय?
हम्म.
रेन रेन रिकामा रे. आणि लग्नच कुठं होऊन आले आजकाल? मायडोक्षाला ताप नाही, लग्न करायचं काम पळ पळत नाही, कायचंच काम पळत नाही. दोन्ही काही लोट घेऊ त्याचं त्याला समजते. बरोबर आहे रे भाऊ? काही विषय आहे काय? दोन टाइम खात जाय, दोन टाइम राहत जाय.
अरे भाऊ.
आमच्याकडून झालं ठीक, नाही झालं तर भोकात जाय तिकडे.